कारमधून आलेल्या 5 जणांनी महेंद्र मोरे उर्फ बाळू मोरे यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केल्याची घटना दिनांक 7 जानेवारी रोजी 4:45च्या सुमारास हनुमानवाडी परिसरात घडली होती. यामध्ये महेंद्र मोरे गंभीर जखमी झाल्यानंतर त्यांना उपचारार्थ नाशिक येथे हलवण्यात आले होते. शुक्रवारी रात्री उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. महेंद्र मोरे उर्फ बाळासाहेब मोरे यांच्या मृत्यूची वार्ता चाळीसगाव शहरात पसरताच तणावाचे पूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. मोरे यांचा मृत्यू झाले आहे. बाळासाहेब मोरेंवर चाळीसगावात अंतिम संस्कार होणार आहे. या प्रकरणी हल्ला करणारे 5 आणि कट रचणारे 2 अशा 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता महेंद्र उर्फ बाळू मोरे यांचे उपचारादरम्यान निधन झाल्याने या प्रकरणी खुनाचे कलम लावण्यात येणार आहे. तर बाळू मोरे यांच्या निधनाचे वृत्त येताच चाळीसगाव शहरावर शोककळा पसरली असून त्यांना आदरांजली अर्पण करण्यात येत आहे. India Sting news, Anand Gangude, Chalisgaon.